मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिंगविचार या टॉपिकला सुरुवात केली होती. लिंगविचारामध्ये आपण लिंगविचाराचे प्रकार पाहिले होते आणि आपण पहिले 3 नियम अभ्यासले होते. आज आपण पुढचे नियम अभ्यासणार आहोत. नियम 4, काही प्राणीवाचक उकारांत पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे इकारांत होतात. उदाहरणार्थ युवक, युवती, ई सायलेंट वर्ड आहे तो, नट, नटी, दास, दासी, तरुण, तरुणी. नियम 5, काही प्राणीवाचक पुल्लिंगी शब्दास ईन हा प्रत्यय लागून त्याची स्त्रीलिंगी रूपे होतात. सुतार, सुतारीण, मालक, मालकीण, शेजार, शेजारीण, मास्तर, मास्तरीण. इथे आपल्याला इन हा सायलेंट वर्ड तयार होतो. नियम 6, सामासिक शब्दाचे लिंग हे शेवटच्या लिंगाप्रमाणे असते. आता इथे मुलं कधी कधी गोंधळतात. आता बघा, ज्या वेळेला तुम्हाला असे शब्द येतील, भाऊ बहीण, आई वडील, साखर भात, तर तुम्हाला काय करायचं आहे, जो त्या शब्दाचा दुसरा शब्द असतो त्या दुसऱ्या शब्दाचा लिंग विचार करावा लागतो. उदाहरणार्थ भाऊ बहीण, बहीण ती बहीण, म्हणजे ती हे काय झालं, स्त्रीलिंगी रूप, आणि म्हणून या पूर्ण शब्दाचा अर्थ होतो स्त्रीलिंगी रूप. आता इथे जेव्हा आपण म्हणणार आई वडील, तर वडील या शब्दाला आपण जर ते लावतो, ते वडील, पण ते हे आदरार्थी बोलवण्यासाठी वापरतो, नाहीतर तो, मग म्हणून आई वडील हा शब्द पुल्लिंगी ठरतो. साखर भात, तो भात, म्हणून पुल्लिंगी शब्द आहे. नियम 7, काही शब्दांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्र रीतीने होतात. साधू साध्वी, व्याही विहीण, उंट सांडणी, राजा राणी, ही जेव्हा स्त्रीलिंगी रूपे आहेत ही पूर्णपणे स्वतंत्र अस्तित्वाने येतात. आता तुम्हाला मी या टॉपिकवरती एक प्रश्न विचारते. माझे गाव मला फार आवडते. माझे गाव मला फार आवडते. यामध्ये मी गाव या शब्दाला अधोरेखित करते आणि अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखायचं आहे तुम्हाला, म्हणजे गाव या शब्दाचं लिंग ओळखायचं आहे. पुल्लिंगी, नपुसकलिंगी, स्त्रीलिंगी, यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.